वाघोलीतील वाघेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी रात्री एक वाजल्यापासून दीड किलोमीटर रांग लावत मोठी गर्दी केली होती. वाघोली विकास ट्रस्टच्या वतीनं पहाटे अभिषेक, महापूजा, काकडा आरती, शिवलीलामृत ग्रंथ पारायण आणि ओंकार जप, जगद्गुरू महाराज गाथा भजन, दुपारी महिला भजनी मंडळ, हरिपाठ आणि आरती करण्यात आली. यावेळी भाविक भक्तांना विजय गायकवाड मित्र परिवार यांच्याकडून दिवसभर फराळाचं वाटप करण्यात आलं. ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र सातव आणि उपाध्यक्ष रामदास दाभाडे यांच्या वतीनं भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव स्वयंसेवक आणि लोणीकंदचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलाश करे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
वाघेश्वर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम मी महाशिवरात्रीच्या आपल्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे वाघोली विकास प्रतिष्ठान असेल, ग्रामस्थ असतील, यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही या ठिकाणी महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजन करतो आणि गेले आठ दिवस सप्त्याचा कार्यक्रम सर्वांच्या वतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होतो. बरेचसे भाविक या ठिकाणी लस्सीचं वाटप असतं, या ठिकाणी केळीचं वाटप असतं, चिवड्याचं वाटप असतं. चांगल्या पद्धतीने भाविक या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आणि भाविकांना या ठिकाणी वाटप करतात. महाशिवरात्रीनिमित्त जमलेल्या सर्व भाविकांचं मी ट्रस्टच्या वतीने मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Suresh Wadekar, Wagholi, Pune, N T V news Marathi.